जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनल Dinesh Vrushali Karadमध्ये स्वागत आहे. शेती उत्पन्न बाजार समिती कराड. तर या मार्केटमध्ये कराडसह आसपासच्या तालुक्यातील शेतकरी आपला शेतीमाल विक्रीसाठी घेऊन येतात. अ, यापूर्वी ना अ, सकाळी आणि संध्याकाळी असं शेतीमालाच्या लिलावाची प्रक्रिया अ, पार पडत असायची. अम, पण आता सध्या ना फक्त संध्याकाळी अ, शेतीमालाचा लिलाव घेण्यास यांनी सुरुवात केलेली आहे. अ, शेतकऱ्यांची गैरसोय पाहता हा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. इथे भाजीपाला, फळभाजी, फळे अ, शेतकरी विक्रीसाठी आणतात. व्यापाऱ्यांसमोर त्याचा लिलाव होतो आणि योग्य बाजारभावात शेतमाल विकला जातो. आणि हा लिलाव खुल्या पद्धतीने होत असल्यामुळे अ, साहजिकच आहे, पारदर्शकता त्यामध्ये असतेच. या लिलावाची छोटीशी झलक आज तुम्हाला इथे पाहायला मिळेल.